हा पदार्थ तुम्ही कधी बनवला आहे का? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की subscribe करा. त्यासाठी मी इथे एक वाटी किसलेलं गाजर घेतलं आहे. थाळीमध्ये 1.5 वाटी ज्वारीचं पीठ, पाव वाटी बेसन, किसलेलं गाजर, पाव वाटी बारीक चिरलेला कांदा, पाव वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, 1 चमचा लसूण मिरचीची पेस्ट, खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊ. लागेल तसा पाण्याचा वापर करून पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवून झाल्यावरती मीडियम साईजचा गोळा काढून एकसारखा करून घेऊ. तव्यावरती अर्धा पळी तेल पसरवून घ्यायचं आहे. जो आपण गोळा बनवून घेतला होता त्याचा आपल्याला पातळ असं थालपीठ थापून घ्यायचं आहे. थालपीठ थापून झाल्यावरती होल्स करून झाकण ठेवून खालची साईड भाजून घेऊ. खालची साईड भाजली की झाकण न ठेवता पलटवून वरची साईड भाजून घ्यायची आहे. बघू शकताय खुसखुशीत असं गाजराचं थालपीठ तयार. तुम्ही सुद्धा ट्राय करा. धन्यवाद.